लोक तुम्हाला चिल्लर समजतात कारण तुम्ही स्वतःला तसं दाखवता. मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला काही लोक चिल्लर समजत असतात. ते तुम्हाला समाजामध्ये मान देत नाहीत. यामागचं कारण म्हणजे आपली वागणूक असते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही आपली वर्तणूक बदलण्यासाठी टिप्स सांगणार आहे. चला तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पहिली म्हणजे कधीही कुणाला घाबरू नका. श्रीकृष्णाने भगवद्गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही कुठलेच वाईट काम करत नाही, तुम्ही वाईट मार्गाला नाही लागला आहात, तर तुम्हाला कोणालाही घाबरायची गरज नाही, कारण कोणीही तुमचं काही वाकडं करू शकत नाही. म्हणून जेव्हा तुम्ही सत्य आणि खरं वागतात त्यावेळेस लोकांना हे दाखवून द्या की तुमच्या मनात कुठल्याच गोष्टीविषयी कसलीच भीती नाही. म्हणून नेहमी सत्य आणि न्यायासाठी कायम ठाम उभे राहा. स्वतःला मजबूत दाखवले तर लोक तुम्हाला मान देणार. भित्र्या माणसाला कोणीही विचारत नाही. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सत्याचा आणि चांगल्या गोष्टीचा मार्ग कधीही सोडायचा नाही. दुसरी म्हणजे स्पष्ट आणि सडेतोड राहा. तुमच्या बोलण्यात आत्मविश्वास असू द्या, कारण घाबरणारा आणि दबून राहणाऱ्या लोकांना समाज किंवा समाते समाजातील इतर लोक आणखी दाबवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे आपले मत ठाम असू द्या. आपल्याला कुणीही पोसायला किंवा भाकरी द्यायला इथं येत नाही. आपण स्वतःच्या मेहनतीने खातो. म्हणून आपल्या बोलण्यात स्पष्टता असू द्या. कुणालाही घाबरून किंवा दबून राहण्याची गरज नाही. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, तुम्ही जेवढे जास्त घाबरून आणि दबून राहणार तेवढा जास्त तुम्हाला दाबवण्याचा प्रयत्न होणार. त्यामुळे कायम समोरच्या नजरेला नजर मिळवून बोलायला शिका. तिसरी म्हणजे समोरच्याला दिलेला शब्द कधीही मोडू नका. इतरांमध्ये आपली इमेज अशी ठेवा की आपल्या शब्दांना मान असेल आणि आपण जेव्हा एखाद्याला शब्द देऊ किंवा वचन देऊ तेव्हा ते तुम्ही मोडता कामा नये, कारण तुमच्या शब्दांना तेवढा मान असणार आहे. हे कलयुग आहे असं म्हणतात. इथं खऱ्यापेक्षा खोटं जास्त वावरतं, फसवणूक करणारे जास्त मिळतात. अशा वेळेस आपण इमानदार राहून आपल्या शब्दाला जाणलं गरजेचं आहे. जो स्वतःचा शब्द पाळतो तो इतरांच्या नजरेत कायम महत्त्वाचा आणि सन्माननीय असतो. चौथी म्हणजे प्रत्येक वेळेस दुसऱ्यासाठी अवेलेबल राहू नका. कुणीही आवाज दिला किंवा काही छोटे मोठे काम असेल तर लगेच तुम्ही हातातलं काम सोडून समोरच्याकडे धावत पळत जाता आणि मग समोरच्या व्यक्तीला देखील हीच सवय होते की त्याच्या प्रत्येक बोलण्यावर तुम्ही त्याच्याकडे धावत जाता. म्हणून समोरच्या व्यक्तीला तुमची काही किंमत राहत नाही.
आपल्याजवळ नेहमी असणाऱ्या गोष्टीची आपल्याला कधीच किंमत नसते. तसंच माणसाचंही आहे. समोरच्या व्यक्तीसाठी तुम्ही जेवढे जास्त अवेलेबल राहणार तेवढा जास्त तुमचा फायदा घेतला जाणार. इतरांची मदत नक्कीच करा. धन्यवाद.